एसटी महामंडळाकडून प्रवाशांना दिवाळी भेट, 10 इलेक्ट्रिक बसेस दापोली आगारात सज्ज. दापोली आगाराला एकूण 35 अत्याधुनिक इलेक्ट्रिक बसेसचा कोटा मंजूर झाला आहे. त्यापैकी 10 अत्याधुनिक अशा इलेक्ट्रिक बस दापोली आगारात आज धनत्रयोदशीच्या दिवशी दाखल झाल्या आहेत. त्यामुळे सर्वांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. या सर्व बसेस नागपूरहून दापोलीत आणल्या गेल्या आहेत. सरकारकडून आणि एसटी महामंडळाकडून एसटी प्रवाशांना दिवाळीची ही खास भेट मिळाली आहे. ही बस पूर्णपणे वातानुकूलित सुविधा असलेली तसंच आरामदायक आसनं आणि शांत प्रवास यामुळे प्रवाशांच्या सोयीत आता मोठी वाढ होणार आहे. लांब पल्ल्यांच्या मार्गांसाठी ही सुविधा विशेष उपयुक्त ठरणार आहे. या बसेस चार्ज करण्यासाठी डेपोमध्ये चार्जिंग स्टेशनची उभारणी तसंच अन्य आवश्यक तांत्रिक कामे जलद गतीने सुरू आहेत. दोन टप्प्यात आणखी काही बसेस येत आहेत. त्यापैकी 10 बसेस आल्या आहेत आणि उर्वरित 25 बसेस या दोन टप्प्यात दाखल होण्याची शक्यता आहे. दाखल होण्याची नेमकी तारीख आणि मार्गांबद्दलची अधिकृत माहिती लवकरच एसटी महामंडळ जाहीर करेल. तथापि या नवीन बसेसमुळे दापोली एसटी डेपो आता आधुनिक तंत्रज्ञानाने सज्ज होणार आहे. यामुळे डेपोची कार्यक्षमता वाढेल आणि प्रवाशांना एसटीच्या प्रवासाचा नवा अनुभव मिळेल. सध्या तरी दापोली आगारातून कोकणातील विविध शहरे तसेच पुणे, मुंबईसारख्या मोठ्या शहरांना जोडणाऱ्या मार्गांवर या बसेस चालवल्या जाणार आहेत. ज्योती बिवलकर, दापोली वार्ता.